तर इराण इस्रायल युद्धामध्ये अमेरिका सुद्धा उतरलेली आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन प्रमुख अणुऊर्जा केंद्रांवर हल्ले केलेत. फोर्डो, नतान्स आणि इस्फहानवर हा हल्ला केला गेला. इराण इस्रायल युद्धामध्ये भारतावर परिणाम कसा होऊ शकतो, इराण इस्रायलमधला संघर्ष किती टोकाला जाऊ शकतो, असे एक नव्हे तर अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. याचंच विश्लेषण केलेलं आहे निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे यांनी. पाहूयात.
अमेरिकेनं इराण विरुद्धच्या या युद्धामध्ये उडी त्या ठिकाणी मारलेली आहे आणि त्याच्यानंतरची जी पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेमधल्या 2-3 गोष्टींवरून नेमकी अमेरिकेची भविष्यातली भूमिका काय याचा जो आहे आपल्याला अंदाज बांधता येतो. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आता इराणसाठी पीस ऑर ट्रॅजेडी, म्हणजे आता आम्ही हे हल्ले केलेले आहेत आणि पुन्हा एकदा अगोदरची जी अमेरिकेने डिमांड केली होती की कम्प्लीट सरेंडर, इराणनं जे आहे पूर्णतः स्वतः सरेंडर व्हावं अशा प्रकारची जी मागणी आहे, अशा प्रकारचे हल्ले केल्यामुळे त्यांनी आता सरेंडर करावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आणि जर असं झालं नाही तर अत्यंत मोठ्या प्रमाणावर आम्ही इराणवर तुटून पडू अशा प्रकारची भूमिका त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलं की आम्ही 3 ठिकाणी न्यूक्लिअर साइट्सवर हल्ले त्या ठिकाणी केलेले आहेत, अजून सुद्धा भरपूर टार्गेट इराणमध्ये आमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि जर इराणनं आमच्याशी चर्चा केली नाही, सरेंडर केलं नाही तर त्या टार्गेट्सला सुद्धा हिट करण्याची क्षमता आमच्याकडे आहे अशा प्रकारचा संदेश सुद्धा अमेरिकेने दिलेला आहे. पण यासोबतच बॅक चॅनलच्या माध्यमातून अमेरिका स्पष्टपणे अशा प्रकारची भूमिका घेतोय की आम्ही अत्यंत रिस्ट्रेंड, स्वतःला जे आहे मर्यादित ठेवलेलं आहे आणि फक्त या 3च न्यूक्लिअर साईटवर आम्ही हल्ला केला ज्याच्या माध्यमातून आमचा मूळ उद्देश जो आहे तो इराणला अण्वस्त्र मिळवण्यापासून रोखणं हा आहे. आम्हाला जे आहे प्रत्यक्षरित्या इराण विरुद्ध युद्ध छेडायचं नाही, म्हणजे एका बाजूला आक्रमक भूमिका घ्यायची आणि त्याच्या माध्यमातून इराणला सरेंडर होण्यासाठी भाग पाडायचं, त्याला चर्चेसाठी तयार करायचं अशा प्रकारची अमेरिकेची भूमिका असेल. पण असं जरी असलं तरी मला स्पष्टपणे वाटतं की इराणचा आतापर्यंतचा इतिहास पाहता इराण इतक्या सहजासहजी बदणार नाही. तो नक्कीच त्याच्याकडे असणारे मिसाईल्स, त्याच्याकडे असणारे क्लस्टर बॉम्ब्स, त्याच्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन, हिजबुल्ला असेल, त्याचबरोबर हुती असेल आणि इराकमधल्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनांच्या माध्यमातून इस्रायल, अमेरिका, त्याचबरोबर अमेरिकेची पश्चिम आशियामधली मित्र राष्ट्र यांच्या विरुद्ध जे आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आक्रमण करतच राहील. आणि यावरून आता दिसतंय की फक्त 2 राष्ट्रांमधला संघर्ष हा 2 राष्ट्रांपुरता मर्यादित न राहता पश्चिम आशियामधला क्षेत्रीय संघर्ष होईल. तुमचा जो मूळ प्रश्न त्या ठिकाणी होता की हे तिसरं महायुद्ध होईल का, माझ्या मते जो आहे ओव्हर एक्झॅगरेशन होईल. अजूनही याला तिसरं महायुद्ध म्हणता येणार नाही, कारण रशिया आणि चायना प्रत्यक्षरित्या यामध्ये सहभागी त्या ठिकाणी होणार नाही. पण पश्चिम आशियामधले वेगवेगळ्या प्रकारचे देश, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे घटक यामध्ये जे आहे होरपळून निघणार असल्यामुळे याची व्याप्ती वाढणार आणि हा क्षेत्रीय संघर्ष होणार असं जर आपण म्हटलं तर ते आज घडीला चुकीचं ठरणार नाही. चायना आणि रशियाचा स्टान्स त्या ठिकाणी पाहता बूट्स ऑन ग्राउंड म्हणजे प्रत्यक्षरित्या युद्धामध्ये हे देश उतरणार नाही, पण शस्त्रास्त्रांच्या मदतीच्या माध्यमातून, त्याचबरोबर आर्थिक सपोर्टच्या माध्यमातून आणि सगळ्यात महत्त्व जागतिक स्तरावर अमेरिका विरोधी भूमिका घेण्यामध्ये रशिया आणि चायना हा नक्कीच इराणच्या बाजूने त्या ठिकाणी उभा राहील. पण बाकीचे एलिमेंट्स आहेत, जसं मी सांगितलं की इराणच्या सोबतीला हिजबुल्ला असेल, त्याचबरोबर हुती असेल, इराकमधले वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझेशन्स असतील आणि याच्या सोबतीलाच हे सगळे जे एलिमेंट्स आहेत ते अमेरिकेची मित्र राष्ट्र सौदी अरेबिया, UAE, Jordan या वेगवेगळ्या राष्ट्रांवर हल्ले त्या ठिकाणी करू शकतात. 19 मिलिटरी बेसेस अमेरिकेचे पश्चिम आशियामध्ये आहेत, त्यामध्ये साधारणतः 50,000 अमेरिकेचे सैनिक त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर पश्चिम आशियामध्ये अमेरिकन नागरिक सुद्धा आहेत. आता सरळ सरळ इराण या अमेरिकन नागरिकांना, अमेरिकन सैनिकांना, अमेरिकेच्या 19 हवाई त्याचबरोबर सैन्य दलाचे जे तळ आहेत त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर हुती, हिजबुल्ला आणि इतर एलिमेंट्सच्या माध्यमातून लाल समुद्रातून त्याचबरोबर स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ मधून अमेरिका आणि मित्र राष्ट्रांच्या ज्या जहाजा जातील त्यांना सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ऑलरेडी इराणचं नुकसान झालेलंच आहे, पण आता मोठ्या प्रमाणावर अमेरिका आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांचं सुद्धा नुकसान करण्यासाठी इराण येणाऱ्या काही तासांमध्ये कारवाई करेल, काही दिवसांमध्ये कारवाई करेल असं दिसतंय. पण हे शॉर्ट टर्म साठीच हा संघर्ष चिघळेल. त्याच्यानंतर माझ्या मते बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून कुठेतरी या संघर्षाला स्वल्प विराम येईल, ज्यामध्ये मला वाटतं की रशिया सारख्या देशाची सुद्धा मध्यस्थ म्हणून महत्वाची भूमिका असू शकेल. भारत आणि चायना सारख्या विकसनशील देशासाठी तर याचं खूप सारं महत्व त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या बाजूला जर भारताच्या अँगलनं आपण विचार केला तर पश्चिम आशियामध्ये साधारणतः 90 लाख भारतीय त्या ठिकाणी राहत आहेत. हा जर संघर्ष चिघळला तर त्यांच्या सुरक्षिततेविषयी जो प्रश्न निर्माण होतो. आज घडीला इस्रायल आणि इराणमधून ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून काही लोकांना जे आहे आपण त्या ठिकाणाहून त्यांची सुटका करतोय, पण हा संघर्ष चिघळला तर पश्चिम आशियामधल्या इतर राष्ट्रांमधल्या सुद्धा भारतीयांच्या सुरक्षिततेविषयी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. दुसरी गोष्ट, साधारणतः 10 अब्ज डॉलरपेक्षा सुद्धा जास्त द्विपक्षीय संबंध हा द्विपक्षीय व्यापार हा इस्रायल सोबत भारत त्या ठिकाणी करतो. एवढंच नाही तर इस्रायल हा भारताचा दहशतवाद विरोधी लढाईमध्ये अत्यंत महत्वाचा पार्टनर आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आपण डिफेन्स इम्पोर्ट इस्रायलकडून त्या ठिकाणी करतो. म्हणून इस्रायल या युद्धामध्ये जितका जास्त त्या ठिकाणी ओढला जाईल तितके विपरीत परिणाम भारत इस्रायल संबंधावर सुद्धा होऊ शकतात. आणि दुसऱ्या बाजूला त्याहून महत्वाचं, भारत आणि इराण संबंध हे अत्यंत महत्वाचे आहेत भूराजनीतीच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या दृष्टिकोनातून आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा. आज सुद्धा भारताच्या खनिज तेलाची जी डिमांड आहे किंवा एक प्रकारे जी रिक्वायरमेंट आहे, 85% खनिज तेल हे आपण आयात करतो आणि त्यामध्ये संपूर्ण जगामध्ये खनिज तेलाचं उत्पादन आणि त्याचबरोबर निर्यात करणारा तिसरा सर्वात मोठा देश इराण आहे. आणि इराणच जर अशा प्रकारे या युद्धामध्ये होरपळून निघत असेल तर त्याचा सरळ सरळ फटका हा भारताच्या खनिज तेल आयातीवर त्या ठिकाणी होणार आहे. एका आठवड्यामध्ये साधारणतः 70 ते 80 डॉलर प्रति बॅरल पर्यंत खनिज तेलाच्या किमती त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. आणखीन काही दिवस जर हे युद्ध चिघळलं तर साधारणतः 120 डॉलर प्रति बॅरल पर्यंत या खनिज तेलाच्या किमती जाऊ शकतात, ज्याचा विपरीत परिणाम हा महागाईवर त्या ठिकाणी होऊ शकतो आणि एकूणच ग्लोबल सप्लाय चेन जी आहे त्या ठिकाणी डिसरप्ट होऊ शकते. चाबहार बंदराची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी असो किंवा India Middle East Europe economic corridor असो, या सगळ्या भारताच्या महत्वाच्या कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टला सुद्धा यामुळे मोठ्या प्रमाणावर फटका बसू शकतो. एकूणच जर पाहिलं तर ऑलरेडी ट्रम्प बाबानं टॅरिफ वॉर सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये जर अशा खनिज तेलाच्या किमती जर वाढल्या, ग्लोबल सप्लाय चेन डिस्टर्ब झाली, डेटा कनेक्टिव्हिटी या समुद्रामधून ज्या आहेत, ज्या जात आहेत या केबल्स, त्याला जर इराणनं डिस्टर्ब केलं तर नक्कीच जागतिक पटलावर याचे खूप सारे विपरीत परिणाम आर्थिकदृष्ट्या आणि भूराजनैतिकदृष्ट्या झालेले आपल्याला स्पष्टपणे दिसतील आणि भारत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर याच्यामुळे अबाधित होईल. म्हणून शेवटचं सेंटेन्स पण तेवढंच महत्वाचं, आता भारताला नरोवा कुंजरोवा भूमिका घेऊन चालणार नाही. कुठेतरी इस्रायल इराणमध्ये संघर्षामध्ये भारताची जी कॅश 22 सिच्युएशन झालेली आहे, एक प्रकारे जी कोंडी झालेली आहे, ती कोंडी त्या ठिकाणी सोडवावी लागेल आणि स्पष्ट भूमिका घेऊन भारताला जागतिक पटलावर आम्ही कसे इमर्जिंग सुपर पॉवर आहोत हे दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. सगळ्यात पहिली गोष्ट की खरोखरच डोनाल्ड ट्रम्प यांनी हे अशा प्रकारचा का निर्णय घेतला? माझ्यासाठी हा अनपेक्षित निर्णय होता. तो यासाठी कारण याच डोनाल्ड ट्रम्पनं ज्यावेळेस राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये कॅम्पेन केलं त्यामध्ये त्यांनी सरळ सरळ भूमिका घेतली होती की आयसोलेशनिस्ट इन the sense जगभरामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सुरू आहेत त्या युद्धामध्ये जे आहेत अमेरिकेपासून दूर असणाऱ्या या युद्धांमध्ये अमेरिका त्या ठिकाणी पडणार नाही. मेक अमेरिका ग्रेट अगेन, संपूर्णतः अमेरिकेवर कॉन्सन्ट्रेट करूनच अमेरिका पुढे जाईल आणि ही भूमिका लोकांना त्या ठिकाणी आवडल्यामुळेच मोठ्या प्रमाणावर मतदारांनी डोनाल्ड ट्रम्प यांना मतदान त्या ठिकाणी केलं होतं आणि त्याच कॅम्पेनच्या विरुद्ध जाऊन एक प्रकारे पश्चिम आशियामधल्या युद्धामध्ये प्रत्यक्षरित्या अमेरिकेनं डोनाल्ड ट्रम्प यांनी उडी मारलेली आहे. दुसरी गोष्ट, 3 न्यूक्लिअर साइट्स त्यांनी उद्ध्वस्त केले, पण अजूनही मी पूर्णतः साशंक त्या ठिकाणी आहे की याच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी न्यूक्लिअर फॅसिलिटीज उद्ध्वस्त जरी केल्या असतील तरी इराणचं किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी नुकसान केलं असेल. कारण मुळात बघा, जर इराणला अण्वस्त्र हासिल करण्यापासून रोखायचं असेल तर 3 महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. एक जे आहे नॉलेज, त्याच्याविषयीचं ज्ञान या न्यूक्लिअर केपेबिलिटीज विषयीचं, दुसरं त्यांच्याकडे असणारं एनरिच्ड युरेनियम, आणि तिसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज. काही अंशी न्यूक्लिअर फॅसिलिटीज तुम्ही उद्ध्वस्त केल्या पण त्यांच्याकडे असणारं एनरिच्ड युरेनियम, त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारं अण्वस्त्र बनवण्याचं ज्ञान, याला तर जे आहे तुम्ही कुठेही त्या ठिकाणी रोखू शकले नाही. आणि आज जरी इराणची पिछेहाट झाली तरी येणाऱ्या काळामध्ये उलटा आणखी मोठा जोर लावून इराण जो आहे अण्वस्त्र हासिल करण्यासाठी प्रयत्न करेल. म्हणून मला वाटतं टॅक्टिकल गेन अमेरिका आणि इस्रायलला यातून त्या ठिकाणी दिसेल, पण दूरदृष्ट्या जर आपण पाहिलं तर इराण आणि इस्रायलचा फार मोठा याच्यातला फायदा झाला असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं ठरेल. तुम्ही प्रश्न विचारला की जो आहे हा संघर्ष कितपत त्या ठिकाणी जे आहे चिघळेल, नक्कीच चिघळेल. आता हा द्विपक्षीय संघर्ष त्या ठिकाणी राहिला नाही आणि जसं मी सांगितलं की पश्चिम आशियामधल्या इतर देशांवर सुद्धा इराण त्या ठिकाणी हल्ला करू शकेल, त्याचबरोबर अमेरिकेच्या एम्बेसीजवर त्या ठिकाणी हल्ला करेल आणि हल्ले आणि प्रतिहल्ले त्या ठिकाणी होत राहिले. आणि त्यातल्या त्यात इराणच्या केपेबिलिटीज अजून सुद्धा आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर जे क्षेपणास्त्र आहेत, त्यांच्याकडे क्लस्टर बॉम्ब्स आहेत, त्यांच्याकडे जे आहेत हुती, हिजबुल्ला यांच्यासारख्या ज्या आहेत प्रॉक्सी ऑर्गनायझेशन त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत, त्यांना सपोर्ट करणारे रशिया, चायना, नॉर्थ कोरिया सारखे देश त्यांच्या बाजूला आहेत जे शस्त्रास्त्रांचा पुरवठा किंवा बाकी जो आहे आर्थिक पुरवठा त्या ठिकाणी करू शकतात. या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रित पाहिल्या आणि सगळ्यात महत्वाचं, अयातुल्ला अली खामेनी हे कुठेही जे आहेत माघार घ्यायला तयार नाहीत. तुम्ही सुरुवात केली, अमेरिकेने सुरुवात केली, आता याचा शेवट आम्ही करू, अशा प्रकारची जी आहे त्यांनी सुद्धा उघड उघड भूमिका घेतलेली आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा संघर्ष चिघळेल, हल्ले प्रतिहल्ले होतील, निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी त्याच्यात जातील. पण माझ्या मते बॅक बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून या संघर्षाला कुठेतरी स्वल्पविराम त्या ठिकाणी येईल. आणि इथे माझ्या मते रशियासारखा देश किंवा युनायटेड नेशन्स, कतर, ओमन, काही अरब राष्ट्र यांची महत्वाची भूमिका येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते.